मराठा आंदोलक manoj jarange patil यांना आझाद मैदानावरती आंदोलनासाठी आठ तासांची वेळ देण्यात आली आहे. पोलिसांना हमी देत जरांगे पाटील यांनी ही वेळ मान्य सुद्धा केली. मात्र शिवनेरीमध्ये पोहोचल्याच्या नंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वेगळीच भूमिका घेणार की काय असं दिसून आलंय. त्यामुळे जरांगे आणि मराठा बांधव आता प्रशासनानं दिलेली आठ तासांची वेळ पाळणार की वेळेवरती आणखी कोणती वेगळी भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं असेल. तसंच अटी शर्ती काढा अशी मागणी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्याकडे केली आहे.
एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी ना हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा.
उद्या एक दिवस बसाल आणि परवाच मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ द्या, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाच्या ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं एक असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी manoj jarange झेलणार, पण आता हटत नाही. असं होणार नाही, ते कायम होणार, तसं होणार नाही, कायम होणार. बाकीचे नियम पाळणार. तुम्ही म्हणता ना इतके लोक, तर आम्ही आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा, हे उठून गेले की तुम्ही या. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काय टेन्शन नाही, सरकारला नाही मला बी नाहीये. आम्ही आमचं सगळं शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले आहेत. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्यात. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमानं शांततेनं लढा.
मराठा आंदोलक manoj jarange हे आज मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. सरकारनं त्यांच्यावरती अनेक अटी शर्ती घातल्यात. जरांगेंनी सुद्धा याला हमी दिली आहे, पण वेळेची अट पाळण्यासाठी जरांगे तयार नाही आहेत. आणि याच निमित्तानं आता काही प्रश्न सुद्धा निर्माण झालेत, बघूयात.
जरांगेंसोबत हजारो लोक आहेत, त्यामुळे पाच हजारांची अट न पाळता मुंबईमध्ये गर्दी झाली तर पर्याय काय? स्वतःच्या स्वाक्षरीनं हमीपत्र देऊन सुद्धा जरांगेंनी काही अटी शर्ती न पाळल्यास पोलीस काय करणार? जरांगे आणि सरकारही चर्चेला तयार, मग चर्चा का होत नाहीये? आंदोलनासाठी पाच हजार लोकांची अट, राज्यभरामधून येणाऱ्या समर्थकांना जरांगे रोखणार का? दरम्यान या संदर्भामध्ये शिवनेरी किल्ला चढत असताना manoj jarange यांच्यासोबत.